स्टाईल कडक, तू बेधडक, दिसतो भारी माझा बाला. लावून गॉगल, प्रेमात पागल, घेऊन बुलेट भेटाया आला. स्टाईल कडक, तू बेधडक.
नमस्कार मैत्रिणींनो, कशी वाटली मग Aradhya jewellery? Pendant with back साईडला मंगळसूत्र आणि एकदम सुंदर अशी ज्वेलरी मी आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे. तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता किती सुंदर असे हे पेंडंटमध्ये आलेले मंगळसूत्र, त्याला पूर्ण खालीपर्यंत त्याला चैन लावलेली आहे आणि मस्त एकदम सुंदर पीस आहे. समोर स्क्रीनवरती बघू शकता पॅटर्न किती सुंदर आहे आणि अतिशय 1 ग्रॅममधले गोल्ड मंगळसूत्र, सोन्यासारखे दिसणारे हे गोल्ड मंगळसूत्र आहेत. किती सुंदर असे याच्यावरती वर्क केलेलं आहे. तुम्हाला त्यावरती मॅचिंग इयरिंगसुद्धा भेटतील आणि फक्त आणि फक्त प्राईज आहे 750 रुपये. फक्त 750मध्ये तुम्हाला पूर्ण मंगळसूत्र प्लस तुम्हाला इयरिंग्स भेटतील. अतिशय सुंदर अशी डिझाईन आहे. ज्यांना कोणा आवडली असेल त्यांनी फटाफट स्क्रीनशॉट घ्या. व्हॉट्सअप नंबर स्क्रीनवरती दिले आहे. व्हॉट्सअप नंबरला मेसेज करा, कॉल करा, बुक करा.